असं ना, हातात आला मोबाईल, जग आलं हो बोटावर. पहिला होता, पहिलं सात दाबलो का आड बाहेर ये, तो मोबाईल होतो. आता ह्या बघ काय डुबुक की नाही. या मोबाईलने आज कोणाकोणाला प्रसिद्ध पण केलं, कोणाकोणाला, कारण ह्या मोबाईलनेच वाट लावलेली आहे. म्हणून म्हणता, हातात आला मोबाईल, जग आलं हो बोटावर, घडवतो साक्षात्कार युट्यूब नावाचा चमत्कार, घडवतो साक्षात्कार युट्यूब नावाचा चमत्कार. हातात आला मोबाईल वर, घडवतो साक्षात्कार युट्यूब नावाचा चमत्कार. व युट्यूबच्या माध्यमातून बरेच भजनी बुवा, आज नवोदित भजनी बुवा सुद्धा फेमस होऊ लागलेले आहेत, बरोबर की नाही? आणि युट्यूबच्या माध्यमातूनच आज लोक गाणी ऐकत असतात, तुमची म्हणा आमची म्हणा, बरोबर की नाही? म्हणून म्हणता, कित्येक नावा रूपात आले, घेतली भरारी त्यांनी, कित्येकांना नाव रूप दिले या युट्यूब वाल्यांनी. बसल्या जागी पाहतो जग, बसल्या जागी जग पाहतोय. आता मोबाईलचा जमाना आहे, लहान लहान मुलं सुद्धा मोबाईल वापरायला शिकलेले आहेत. लॉक कसा उघडायचा सांगायची गरज नाही. आणि हल्लीची लहानपणी बुवा ऐकत नाही. पहिला काळ वेगळा होता, वडिलांनी हाक मारली की पोरगा धावत जायचा, पण आता बापाशी हाक मारल्या मी नाही येत, मी सांगतो. माझो पाच वर्षाचा रोज आवशीकडे जाणार नाही, आई सांगा मम्मी पाच रुपये दे, मम्मी दहा रुपये दे, अशा आईस्क्रीम खाऊ. आईस्क्रीम खायला मी बघून बघून घेतलं आणि बायकोक सांगलोय, पोरग्याचे खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. बायकोन ऐकल्यान आणि परत पोरगो इलो तेव्हा त्याका सांगल्यान, पप्पाने सांगितलंय खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. त्याका राग इलो, बाजूच्या दुकानात धावत गेलो आणि त्या दुकानवाल्या सांगता, काका एक आईस्क्रीम द्या. त्या काकाक माहित होता ह्यो समीर कदम बुवान तुझी, त्यांनी दिल्या, ह्यांनी दोन मिनिटात उडवल्या. परत म्हणता अजून एक द्या, दुसरं खाल्या, असे चार आईस्क्रीम खाल्या आणि घरात येऊक वाटेक लागलो. चार आईस्क्रीम खाल्या आणि घरात येऊक वाटेक लागलो. दुकानदार बोमटाक लागलो, हे समीर कदम बुवांच्या झिला चार आईस्क्रीम खालो, पैसे कोण देतला? माझं झील माझ्यापेक्षा हुशार. म्हणता काकानू पप्पाने सांगितले नाही खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. परत नाव काय त्याचं? सृष्टी सुर्वे. हा, यांच्याकडनं एकावन्न रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. ठीक आहे, नंतर म्हणूया. ओ साथी रे त्यांका पूर्ण हया. मित्रा, तुझ्यासाठी एक गाणं. आयला सारखा आयला मित्र वनव्यामध्ये, मित्र वनव्यामध्ये एक तू मित्र तर आरशासारखा, एक तू मित्र तर आरशासारखा. आयुष्यामध्ये एक तरी मित्र पाहिजे बुवा, कारण रस्त्याने जर दोन मित्र चालत असतील आणि एका दिवशी जर एक मित्र नसेल तर शेजाऱ्याने जाताना विचारू खाया की दुसरा दलिंदर कुठे. म्हणून मैत्री गरजेची आहे. तुम्ही मैत्री निभावली होय, पाच वर्ष ती मैत्री तुम्ही निभावली आणि आज माझ्यासाठी तुम्ही मैत्री निभावली आहे. लक्षात दिला, तुमच्यासाठी एक गाणं. मेरी जिंदगी सवारी, आज हिची बॅग खाली होणार. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के. ओ, आ, ओ, आ, ओ, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के. ओ, आ, आ, ओ, दो बूंद मुझे भी पिला दे शराबी, फिर देख होता है क्या. दो बूंद फिर देख होता है क्या. काले मारे अरे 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 अरे, ह्याला म्हणतात आनंद, ह्याला म्हणतात आनंद. एकदा जोरदार या दोन भावांसाठी. बसल्या जागी पाहतो जग, मनोरंजन घटका भर, मनोरंजन घटका भर, घडवतो साक्षात्कार युट्यूब नावाचा चमत्कार. कोकण कला सण उत्सव डबल भारी दशावतार, चाकर माणी दूर शहरात बरी सुखावतो क्षणभर. बघा, घरी बसून आनंद घेता येतो कशामुळे? या युट्यूबच्या माध्यमामुळे. म्हणून द्या चाकर माणी दूर शहरात जरी जरी सुखावतो क्षणभर, सुख दुःखात साथ देणारी, सुख दुःखात साथ देणारी भेटती माणसं युट्यूबवर, भेटती माणसं युट्यूबवर, घडवतो साक्षात्कार. जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम. पर्यटन आणि खाद्य संस्कृती पोहोचवतो देश विदेशी. पर्यटन आणि खाद्य संस्कृती पोहोचवतो देश विदेशी. कला गुणांना मिळतो वाव, व्हायरल ट्रेंडिंग बातशी. त्यात काही ठेवलं तुझ्याच साठी कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेट, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेट. जीव हा तुझ्याच साठी जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटशी अनंत युगाच्या नारायणा रे. आ विशाल विशाल तळेकर यांच्याकडनं दोनशे रुपये, कांगरड यांच्याकडनं दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. गजरचं शेवटचं चरण या ठिकाणी घेतोय. नको चंद्र तारे फुलांचे पसारे, राजू सरंगले यांच्याकडनं हे बहुमोल असं शंभर रुपयाचं पारितोषिक आलेले, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. पसारे जिथे मी असावे तिथे तू असावे, जिथे सावली सूर्याचे जराशी, तिथे हात तू हाती देशील ना, मला साथ देशील ना, तू माझा होशील ना. महेश फुले गौराईपाडा. रोजगाराच्या आल्या संधी मेहनतीला नाही तोड, शक्ती युक्तीचा घालून मेळ कधी करावी तडजोड. युट्यूबचे त्या मानतो आभार, गजरातून बुवा समीर. युट्यूबचे त्या मानतो आभार, गजरातून बुवा समीर, घडवतो साक्षात्कार. आता आला मोबाईल जग आला हो बोटावर, घडवतो घडवतो साक्षात्कार. हर धडक.